ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Right to education दोन हजार नऊ अंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षी शासनाच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्र राज्यात शाळा नोंदणीचे रजिस्ट्रेशन काम चालू आहे. या रजिस्ट्रेशनची अंतिम तारीख अठरा मार्च दोन हजार चोवीस असून सर्व पात्र असलेल्या शाळांनी नोंदणी करून घ्यावी. अन्यथा जर कुठली शाळा पात्र असून नोंदणीमध्ये भाग घेतले नाही तर अशा शाळेंवर कार्यवाही करण्यात येणार असल्याचे लेखी आश्वासन अंबरनाथ युवा सेनातर्फे देण्यात आले. युवा सेना अंबरनाथ पश्चिम शहर अधिकारी राहुल सोमेश्वर, पश्चिम शहर अधिकारी निशांत पाटील, उपशहर अधिकारी स्वप्नील गुंजाल, निखिल चौधरी, अजिंक्य पाटील, शैलेश भोईर यांच्यासह आदी पदाधिकारी यांच्या आदेशानुसार शहर सहसचिव रोहित चलवादी यांच्या नेतृत्वात उपशहर प्रमुख महेश वाल्मिकी, ख्वाजा युनुस चौधरी, शहर संघटक चंद्रकांत मोटे यांच्या उपस्थितीत अंबरनाथ तहसीलदार शिक्षणाधिकारी राजकुमार जातकर यांना आर टी ई संदर्भात निवेदन देण्यात आले. तसेच अंबरनाथ युवा सेनातर्फे सर्व पात्र असलेल्या शाळांमध्ये युवा सेना पदाधिकारी हे मुख्याध्यापक व मुख्याध्यापिका यांना भेट देऊन ॲडमिशन प्रक्रिया सुरळीत आणि गरजूंना आर टी ई नियमाप्रमाणे प्रवेश देण्यासाठी निवेदन देण्यात येणार असून जर प्रक्रियेमध्ये काही त्रुटी आढळल्यास अंबरनाथ युवा सेनातर्फे त्या शाळेवर योग्य ती कार्यवाही करण्यासाठी पाठपुरावा केला जाईल, असे माध्यमांशी बोलताना युवा सेना सहसचिव रोहित चलवादी यांनी स्पष्ट केले. या प्रसंगी युवा सेना अंबरनाथ शहर सहसचिव रोहित चलवादी, उपशहर प्रमुख महेश वाल्मिकी, ख्वाजा युनुस चौधरी, शहर संघटक चंद्रकांत मोटे यांनी प्रामुख्याने ठाम भूमिका घेतली आहे. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
अ, नमस्कार, जय महाराष्ट्र. अ, माझं नाव रोहित चलवादी, युवा सेनाचं शहर सहसचिव, अंबरनाथ. अ, आज आमच्यासोबत आहेत आमच्या युवा सेनेचे काही पदाधिकारी महेश वाल्मिकी, अ, चंद्रकांत मोटे, अ, युनुस चौधरी. सो आमचा आजचा एजेंडा हे आहे की R T right to education दोन हजार नऊ ॲक्ट, तर त्यानुसार आमचे अंबरनाथ तहसीलचे शिक्षण अधिकारी त्यांना आम्ही एक निवेदनपत्र दिलं आहे. त्या निवेदनपत्रात हे हे आम्ही मेन्शन केलं आहे की अ, शासनातर्फे तारीख जाहीर झाली आहे शाळा नोंदणीची, ज्याची अंतिम तारीख आहे अठरा तारीख मार्च दोन हजार चोवीस. तोपर्यंत सर्व शाळांनी त्यांची नोंदणी रजिस्ट्रेशन करायचे आहे. सो आम्ही निवेदनात हे सांगितलं आहे की जी पण शाळा जी पात्र आहे जर नवीन जी आरनुसार, तर त्या शाळेंनी आपली नोंदणी अठरा तारखेपर्यंत कंप्लीट करावी. सो या निवेदनात आम्ही हेही म्हटलं आहे की जी शाळा पात्र असूनही नोंदणी नाही करणार तर त्या शाळेची आम्ही माहिती घेऊ आणि आम्ही त्यानुसार कायदेशीर कारवाईची प्रक्रियाला पुढे जाऊ.
तर या निवेदनात आम्ही म्हटलं आहे. अजून एक निवेदनात आम्ही एक विषय जो मांडला आहे शिक्षणाधिकारी समोर, तो आहे की आता जे आहे शाळेंची नोंदणी चालू आहे, ती अठरा तारखेला संपेल आणि त्यानंतर जी आहे शासनानुसार नवीन एक तारीख येईल ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना त्यांचे ॲप्लिकेशन ऑनलाईन पोर्टलच्या थ्रू भरावे लागतील ॲडमिशनसाठी, जे पंचवीस टक्के आरक्षणाच्या संदर्भात. सो ते शाळेदारांनी जेवढी जागा ती वेकँट आहे पंचवीस टक्केच्या नुसार जी पात्र शाळा आहे, तर त्यांनी त्या जागेंवर जे गरजू आहेत, जे नियमांप्रमाणे त्यांना त्यांची संधी देऊन त्यांचे ॲडमिशन सुरळीत करण्यात यावे, हे आम्ही निवेदनात म्हटलं आहे. कारण खूप साऱ्या शाळेमध्ये आम्ही बघितलं आहे की प्रक्रिया पूर्ण होत नाही आणि नंबर्स टाकण्यासाठी क्लोजर दाखवतात की हे क्लोज झाले आहे. तो अंबरनाथ युवा सेनेतर्फे आम्ही जे आहेत, आमचे अध्यक्ष आहेत राहुल सोमेश्वर, निशांत पाटील ईस्टचे, वेस्टचे राहुल सोमेश्वर, निखिल चौधरी आणि युवा सेनेची पूर्ण आमची टीम शैलेश भोईर, अजिंक्य पाटील, अजून आमचे जेवढेही पदाधिकारी आहेत, स्वप्नील गुंजाल, तर त्यांच्या आदेशानुसार आम्ही अंबरनाथ युवा सेनेतर्फे सर्व शाळांच्या मुख्याध्यापिकांना आम्ही भेटणार आणि त्यांना निवेदन देणार की तुम्ही नियमांचे पालन करा. जे ॲक्ट आहे right to education R T E दोन हजार नऊ ॲक्ट, त्यानुसार नियमांचे पालन करून पंचवीस टक्के आरक्षणाच्या हिशोबाने तुम्ही ॲडमिशन द्यावे गरजूंना. सो त्यासाठी आम्ही पाठपुरावाही करणार आणि याच्यामध्ये काही त्रुटी आम्हाला आढळल्या, या याच्यामध्ये आम्हाला कळालं की काही प्रोसेस त्यांनी डिबेट केले कुठल्याही शाळेनी, तर त्या संदर्भात आम्ही माहिती घेऊन पाठपुरावा घेऊन त्यासाठी आम्ही कारवाईसाठी पुढे जाणार आहे.
आता अधिकाऱ्यांनी आपल्याला काय आश्वासन दिलं?
अधिकाऱ्यांनी हे आश्वासन दिले आहे की चांगला मुद्दा आहे जो युवा सेनानी हातामध्ये घेतला आहे, तो याचा पाठपुरावा करणंही गरजेचं आहे. आणि दुसरं त्यांनी हेही सांगितलं की यामध्ये लोकांना आणि युवा सेनातर्फे आमच्यातर्फेही एक आहे, तुम्हालाही विनंती आहे तुमच्या न्यूज चॅनलच्या थ्रू की ही अवेअरनेस जे आहे खूप कमी लोकांना आहे, खूप कमी लोकांना माहीत आहे की आर टी ई संदर्भ पण एक काही ॲक्ट आहे, त्याच्यानुसार इंटरनॅशनल हायस्कूलमध्ये ॲडमिशन भेटतात आणि त्यामध्ये काहीही फीज भरावी लागत नाही. सो मला तुमच्या माध्यमांद्वारेही हे विनंती आहे तर अंबरनाथच्या आपल्या शहरांच्या लोकांसाठी ॲज वेल ॲज आपल्या आसपासच्या शहरांच्या लोकांसाठी हे खूप फायदेशीर ठरेल. आर टी ईचा ॲक्ट लोकांपर्यंत पोहोचावा आणि त्या संदर्भात ते ॲडमिशन घेतील. आणि शिक्षणाधिकाऱ्यांनी हेही रिक्वेस्ट केली आहे की जर काही कारण यावर्षी खूप लोकांना शाळेंना अवेअरनेस झाली आहे तर त्यांचे रजिस्ट्रेशन पण भरपूर प्रमाणात येत आहे, तर ते म्हणत आहेत की जर शासनाने पुढे काही डेट जर मुदतवाढ आम्हाला दिली तर आम्हालाही हेल्प होईल की शाळेंची नोंदणी आम्ही त्यामध्ये करून घेण्यामध्ये. तर यांचं ते आम्हाला माहिती होतं.